हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि आता हा टायमिंग होता साडेसहा ते पावणे सातचा टाईम असेल आणि ह्या टायमिंगलाच बघा चंद्र आकाशात आलेला आहे. तर मी आलेले आहे मार्केटला. तर मला काय भाजी वगैरे जास्त घ्यायची नव्हती, मला फक्त संक्रांतीचं आणि भोगीचं थोडंफार साहित्य घ्यायचं होतं, पण ते सुद्धा इथं भेटत नाही. बघा, अख्ख्या मार्केटचा तुम्हाला फेरफटका मी करवते की कुठे काय भेटते, काहीच भेटत नाही. काही म्हणजे फक्त मोजकंच काही थोड्याफार भाज्या आणि ते हळद मीठ तेल आणि झालं, एवढंच काय ते भेटतं थोडंफार. आणि इथे तुम्ही बघितलं असला मटका, आपण डेरा वगैरे म्हणतो ते आहे, दिवे पण आहेत, पण जे आपल्याला संक्रांती लागतात ना गोल गोल छोट्या, त्याच नव्हत्या. कुठे शोधायचं, मी अख्खं पूर्ण मार्केट पालथं घातलं, मला कुठेही नाही सापडलं.
आई, तू मला कधी कॉल दिला?
फेविकॉल दिला म्हणून मिठी.
हा.
Okay, thank you.
माझा पा पण घे.
पापड घेऊ का? ओके.
I, पुन्हा तुला खवळणार?
नाही खवळणार मी तर तुला कधीच नाही खवळत ना? नाही खवळत ना?
हा. आता नको खुल, आता नको खुलवू.
नको खवळू वय.
हा.
बर,
आता मी आता मी मस्ती नाही करत.
नाही मस्ती करणार ना?
हा.
चालेल. तर बघा, आम्ही मार्केटमधून आलो, दमून थकून घरी येऊन बसलो जस्ट, तोपर्यंत आमच्या शेजारच्यांनी इतके मस्त असे व्हेज कटलेट्स दिलेत. तर खूप छान होते, टेस्टी होते, रुद्राला पण आवडले. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे इतके हेल्दी होते ना, सगळ्या भाज्या त्यांनी त्यामध्ये घातलेल्या, मला तर फार आवडले होते. मी दोन खाल्ले एकटीने, एवढे मला आवडले. आणि रुद्राला पण बघा खेळणी घेतली होती, ती पप्पाला वाजवून दाखवत होता कानामध्ये भोंगा आणि माझ्या पण कानामध्ये. तर त्याला इतकी मजा येते ना, काही पण छोटी वस्तू त्याला एक रुपयाची घ्या, इतका खुश होतो ना, बापरे. आणि मी ना आल्या आल्या मला व्हिडिओमध्ये बोलायचं वगैरे असतं बरं का, मला बोलूनच सगळं सांगायचं असतं. पण हे काय करता, आलं का नाही त्या सोप्यावर लोळायचं आणि मोबाईलमध्ये धाडधाड गाणी लावायची आणि मग सतरा वेळा मला सांगावं लागतं की मला व्हिडिओ बनवायचा आहे, आवाज बंद करा बंद करा, सतरांदा सांगावं लागतं. त्यामुळे मग मी आज तर माझी एकतरी कपॅसिटी नव्हती, मी सांगितलंच नाही की आवाज बंद करा, मला व्हिडिओ शूट करू द्या. नाही म्हटलं मला, मी म्हणून मग तशीच गप्प बसले आणि व्हिडिओ शूट केला. कारण की त्यांना सारखं सांगायचं मला आता कंटाळा आला यार, किती वेळा एकच गोष्ट सांगायची. आणि इतकं मोबाईल बघून माणूस बोरबीर कसं होत नाही. म्हणजे ना मी इतकं कष्ट, दिवसभर माझं काम चालू असतो, हाताला हात नसतो, मी इतकं काम करते तरीसुद्धा माझ्या चेहऱ्यावर सदैव स्माईल असते, हसत असते. आणि मेन म्हणजे मी रुद्रालासुद्धा भरपूर वेळ देत असते. पण हे काय करतात, दिवसभर मोबाईल बघणार तरी त्यांच्या चेहऱ्यावरती सदैव बारा वाजलेले असतात. काय माहीत असा मुस्काटलेला चेहरा करून बसतात. मला ना इतका राग येतो ना, माणसाने कसं ना हसत खेळत मस्त एन्जॉय करावं आयुष्य, पण ह्यांचं असं नसतं, दिवसभर मोबाईल बघणार, काहीसुद्धा दुःख नसतं.
काही त्रास नसतो. काय कंपनीतनं काम करून यायचं घरी आणि झालं घरी निवांत मोबाईल बघत बसायचं. पण मला आश्चर्य वाटतं की एवढं मोबाईल कोण बघूच कसं शकतं. कधीच त्यांना वाटत नाही की आता मोबाईल बाजूला ठेवावा आणि काजल काय म्हणते तिच्याशी बोलावं, तिला काय मदत पाहिजे का करावे, असलं काही नाही. मी तर ते रील्समध्ये बघते त्यांचे नवरे किती त्यांना मदत करतात, तर कुठे भेटतात बरं असले नवरे, काय माहीत कुठे भेटतात. तर आज सगळं जाऊ द्या, आज मला करायचं आहे म्हणजे ना बघा आता संक्रांत आहे परवा सोमवारी, आजचा दिवस आहे हा शनिवारचा आहे, उद्या रविवार भोगी आहे, तर उद्याचा तर सगळा दिवस त्या भोगीमध्ये जाईल. म्हणूनसाठी मग आज म्हटलं सगळं जे वर्क आहे ना, काम आहे ते कंप्लीटच करायचं, कारण संक्रांतीचं सगळं काम आहे पेंडिंग आणि उद्या ते द्यावं लागेल. त्या हिशोबाने मला सगळं कंप्लीट करायचं होतं. तर आजचं टार्गेट होतं दोन ब्लाऊज शिवायचे, कटिंग करायचे, शिवायचे आणि दोन साड्या पिको फॉल करायच्या, एवढं आजचं टार्गेट आहे. तर सगळं सकाळचं तर साधारणतः बारा ना सगळं रुद्राचं करण्यात, कपडे धुण्यात, झाडू पोछा हे सगळं करण्यात बारा वाजतात. तिथून पुढे मी स्वयंपाक केला, जेवली आणि त्याच्यानंतर मी एक ब्लाऊज कंप्लीट दुपारपर्यंत शिवला होता. साधारणतः दोन वाजेपर्यंत एक ब्लाऊज झाला होता. त्याच्यानंतर थोडंसं बाकीचं आवरलं आणि रुद्रला झोपावलं. तर रुद्र झोपेपर्यंत रुद्र झोपेपर्यंत बघा साडेतीन वाजत आल्या होत्या. तर हा एक पहिला ब्लाऊज जो मी रुद्र झोपायच्या आधीच शिवला होता. तर ह्याला डिझाईन वगैरे करत बसली, खूप वेळ गेला, दोन अडीच तास गेले. आणि हा आहे दुसरा कटोरी ब्लाऊज आहे. तर हा खूप छान ब्लाऊज झालेला आहे, बघू शकता कस्टमरचा हा ब्लाऊज आहे. म्हणजे कस्टमरचा म्हणजे माझ्या फ्रेंडचाच आहे जो मी शिवलेला आहे, संक्रांतीच्या साडीचाच आहे. तर दोन्हीच्या इथं हुक लूप लावून माझे कंप्लीट झालेले आहेत. आणि हा टायमिंग आहे साडेनऊ दहाचा, साडेनऊ दहा वाजता मी हुक लूप्स केलेत त्याला. आणि दुसरा ब्लाऊज होता ते मी दुपारच्या नंतर शिवला होता. पहिला ब्लाऊज मी दोन अडीच वाजेपर्यंत शिवला, दुसरा ब्लाऊज मी शिवायला घेतला होता चार वाजता साधारणतः. तिथून पुढे चार वाजल्यापासून मी संध्याकाळपर्यंत आ कंप्लीट थोडा राहिला होता जो मी मार्केटमधून आल्याच्या नंतर कंप्लीट केला. ब्लाऊज आधी कंप्लीट केला, नंतर डाळ भात शिजवला आणि मग खाल्ला. खाईपर्यंत नऊ वाजले होते आणि आता हा टायमिंग होता साडेनऊचा. साडेनऊ वाजता मी तर डाळ भात शिजत होता तोपर्यंतच मी हुक पण लावले होते ब्लाऊजला, दोन्ही ब्लाऊजला हुक लावून टाकले आणि मग जेवले. जेवल्यानंतर मी आता घेतलेली आहे साडी पिको फॉलला. तर ज्यावेळी कामाचं घाई असते ना त्यावेळेस नेमकं काय होतं, सारखा मशीनमध्ये धागा अडकतो, धागा तुटतो, असं ना नेमकं त्यावेळी होतं. आणि एका दिवशी म्हणजे कधी धागा तुटणार नाही, आणि जेव्हा मला फास्ट फास्ट करायचं असतं ना तेव्हाच धागा अडकणार, गुटळ्या होणार, गाठी होणार, हे असलं सगळं होतं. तर मी आता साधारणतः पावणे दहाच्या आसपासचा हा टायमिंग असेल. मी साडीला पिको फॉल करायला घेतला होता, तर पिको करेपर्यंत खूप वेळ गेला. दहा सव्वा दहा पिको करेपर्यंतच झाले होते. आणि मग म्हटलं चला आता पटपट लागल्या हाताने हात शिलाई पण करून घेऊया. मग फॉलला मी हात शिलाई करून घेते. तर मला दोन्ही साड्या इथे कंप्लीट करायच्या होत्या. मी तुम्हाला एकच दाखवली, एकाचं शूटिंग मी काय घेतलं नाही. तर एक आधी केली होती, आता हे दुसरीचं होतं. दोन साड्या पिको फॉल करायला मला एक तास, एक तास नाही पण धागा अडकत होता, त्यामुळे बघा मी साडेनऊला स्टार्ट केलं होतं, साधारणतः साडे दहा वाजल्याच होत्या. कारण की हात शिलाईमध्ये पण टाईम लागतो आणि धागा सारखा अडकतो. आणि तुम्ही बघू शकता बाजूला रुद्र बसलेला आहे, सदैव माझ्या अंगावरती रोळ, अंगाला चिकट, वर खांद्यावरतीच बस, असलं त्याचं सारखं चालू असतं. आणि ओरडायचं मी बिलकुल त्याला ओरडत नाही बरं का, कारण आपण ओरडलं नाही की पोरांना खूप म्हणजे त्यांच्या मनावरती वेगळे त्रास, म्हणजे त्यांना ना वेगळंच वाटतं, इफेक्ट होतो त्यांच्या मनावरती असा. म्हणून मी जास्त त्याला बोलत नाही. आणि एखाद्या वेळेस बोलली ना, अशी बोलते की तो पुन्हा ती खोड करणारच नाही, असं असतं माझं तर. आणि जास्तीत जास्त मी त्याला शक्यतो बोलतच नाही. आणि आता तो बघतोय टी व्ही, टी व्हीला त्यानं माशा चालू केलं होतं. मी टी व्ही बंद करून देते दहाच्या आधीच, पण आज उशीर झाला होता, म्हटलं बघू दे थोडा वेळ. तर बघा साडेदहाचा टायमिंग आहे, ह्यांचं पण सगळी तयारी झाली होती, आता ते जायच्या टायमिंगमध्येच आहेत. आणि माझं पण आज शेवटची साडी आहे पिको फॉलची. तर हे होतं चालू होतं पिको फॉल करायचं. आणि रुद्र बघा कसा खांद्यावरती बसतोय, केसच ओढतोय. त्याला सारखं सांगितलं ना मी कामात आहे कामात आहे, त्याच्या लक्षातच राहत नाही की आई कामात आहे, तिला डिस्टर्ब नको करायला. आणि आत्ता आता थोडंसं त्याचं वेगळंच असतं, आई वगैरे म्हणायचं, बाबा म्हणायचं चालू आहे. तर बघा ते गेले, साडे दहा वाजलेत, तर अजून ते गेले तरी माझं चालूच आहे. आणि नेमकं शेवटच्या पॉईंट आलं की धागा संपला ना, मला लय राग येतो. अगदी दोन टिपा बाकी होत्या आणि धागा संपला, तेवढ्यासाठी सुईत पुन्हा धागा ओवा, पुन्हा हे करा, सगळं रिपीट करावं लागतं. तर ह्या दोघांचं कसं चाललंय मस्ती बाहेर बघा. तोपर्यंत मी साडीची घडी घालून घेतली, कारण व्यवस्थित घड्या वगैरे घालून हे सगळं आवरायचं होतं. बघा फायनली रुद्रचे बाप्पा आत्ताच गेले आणि त्याच्यानंतर मी कचरा बाहेर ठेवला, सगळं आवरलं आणि गादी आणून रुद्राने ठेवला.
मम्मा मैंने ठेवला. मैंने डायरेक्ट डोक्यावरच घेतला.
हे नंतर मग गादी आणली हातरली आणि मच्छरची अगरबत्ती मी त्या घरात लावते, कारण की वास घ्यायचा नसतो. मी तिकडच्या म्हणजे बेडरूममध्ये मच्छरची अगरबत्ती लावते, कारण तिकडे जास्त मच्छर असतात, इकडे मच्छर नसतात. पण रात्री ते दार बंद खुलं असतं ना, कडी नाही लावता येत ते केबल आल्यामुळं.
मम्मा, मम्मा, हे माझ्यासाठी आणलंय.
हां नाही देव बाप्पाच आहे, आणि म्हणूनसाठी मग त्या घरात अगरबत्ती लावावी लागते.
मम्मा, मम्मा,
आणि म्हणून मग त्या घरातच अगरबत्ती लावावी लागते, जेणेकरून तिथं मच्छर जास्त असतात, तिकडं अंधार असतो त्या रूममध्ये, त्यामुळे मग बेडरूममध्ये जास्त मच्छर लपून बसतात. म्हणून मग तिथं रोज थोडा वेळ अगरबत्ती जास्त नाही लावत, अगदी पाच एक मिनटं चालून देते, नंतर बंद करून टाकते. तर मार्केटला किती अर्धं काम झालं, दोन्ही ब्लाऊज एक पूर्ण झालता आणि एक अर्धा झाला होता. त्यावेळी मग साधारणतः सात वाजता मी मार्केटला गेलतो, साडेसहा वाजले असतील तेव्हा मार्केटला गेलो होतो, कारण की उद्या भोगी आहे आणि भोगीचं भरपूर सामान आणायचं होतं. भाज्या होत्या पण मी सगळ्या निवडून ठेवलेल्या, त्यामुळं आपण भोगीला कसं ते अख्ख्या लागतात परवा संक्रांतीला पण आणि उद्या पण, आणि खूप सारं नव्हतं. आणि इथं भेटत नाही, आपल्या इकडे कसं आहे किती वेगवेगळ्या प्रकारच्या भोगीसाठी भाज्या भेटतात, तेवढं इथं नाही भेटत. इथं मुळा मेन मेनच भेटतं, घेवड्याची शेंग, गवारीची शेंग, वाटाण्याची शेंग, झालं. आपल्या इकडे भेटतात तसली वांगी तर बिलकुल इथे एक वांगं बघायला भेटत नाही, तसलं हिरवं पण नाही आणि ते लाल पर्पल कलरचं असतं रेगा रेगांचं ते सुद्धा नाही, बिलकुल नाही. फक्त इथे भरिताची वांगी भेटते, दुसरं काही भेटत नाही इथं. तर मग आणून सामान तसंच ठेवलं, डाळ भात केलता, कारण मला रुद्रपुरताच करायचा होता. तसं तर सकाळची चपाती होती, पण शिळं खाल्लं की काय होतं की केस लय गळत आहेत बरं का, त्यामुळे मग मी आता खातच नाही शिळं, रात्रीचं सकाळ खात नाही आणि सकाळचं रात्री खात नाही. तर पहिले मी खूप खायची, कारण करायचा कंटाळायचा त्यामुळं. तर आता मी सोडून दिलं शिळं खायचं, म्हणून मग मी डाळ भात केलता, रुद्र आणि मी आम्ही दोघांनी खाल्ला, याच्या पप्पांनी नाही खाल्ला. ते नाईट शिफ्ट असली की संध्याकाळचं जेवतच नाही आहेत, डायरेक्ट कंपनीत काहीतरी उगाच चुनू मुनू शेंगदाणे फुटाणे घेऊन जाणार आणि तिथं जाऊन खाणार असं करतात. कारण दुपारी झोपले सकाळी नाश्ता करून की डायरेक्ट चार पाच वाजता उठतात आणि तेव्हा जेवतात, मग त्याच्यानंतर संध्याकाळी लगेच भूक नाही लागत. तर बघा मी काय काय आणलं होतं. हा एक अस्तर आणला आहे, कारण की माझ्याकडे ना लहान मुलीचा घागरा घागरा आणि वरचा टॉप शिवायचा आहे, काम पेंडिंग आहे, दोन ड्रेस शिवायचे, तो खूप काम पेंडिंग आहे. किती जरी केलं ना इतके कस्टमर येत आहेत ना नाही सांगू शकत. आणि तिच्याच घागऱ्याला अशी मी गोल्डनची बटन आणलेत बघा. तर हे एक बटन म्हणजे हे ज्या सहा बटन आहे ती, आणि सहाचा पॅक मला पंचवीस रुपयाला पडला आहे, पण महाग भेटतात ती बटणं बरं का. तिच्या ड्रेसला अगदी मॅचिंग असती आणलेली आहेत मी ती बटणं. आणि त्यानंतर तिळगुळ आणले, नंतर एक कॉर्नफ्लावर मला जास्त लागतं, नंतर मेथीचे दाणे आणलेत मी, लागतात कधी कधी कशा कशामध्ये घालायला टेस्टी लागतं ना, म्हणून हे मेथीचे दाणे आणलेत. तीळ आणले तर एवढेच तीळ आणले, जास्त नाही आणले, कारण की मला ते तिळगुळाचे लाडू असतात ना ते मी डायरेक्ट रेडीमेड आणणार आहे. बघू घरी केलं तर आणायचे अजून तीळ, पण ते शक्यतो ना आता हे पॉकेट चाळीस रुपयांचं आहे, महाग असतात, त्यापेक्षा ते लाडूचं पॉकेट आणलं तर जास्त चांगलं आहे, मेहनत पण वाचते आणि घरी बनवलेले पण छान लागतात. बघू मी करणार थोडेसे, कारण इतकं तीळ आपल्याला लागत नाही. ह्याच्यातले थोडे दोन चार लाडू झालेत तेव्हापुरते तरी बस. आणि अजून थोडीशी मी सुट्टी आणायला लावणार आहे त्यांना, कारण की मा असं बाजारमध्ये वगैरे जास्त महाग असतात, तर सुट्टे घेतले ना जरा परवडतं.
त्यानंतर आता उद्या जाणं होणार नाही, उद्या भोगीच असल्यामुळे. त्यामुळे मग बघा हे बघा असल्या शेंगा फक्त मिळल्या, कारण की ह्याच्यातनं सोलून आता आपल्याला पावटे काढायचे आहेत खेंदाटात टाकायला. आमच्यात खेंदाट म्हणतात, तुमच्यात काय म्हणतात सांगा. तर फुलं पण आणली, कारण उद्या जाणं शक्य नाही, परवा संक्रांतीला लागतील.
मम्मा, हे आहे माझ्या काय पिलवायच्या.
हां, आणि रुद्राला पण हे पतंगचं भेटले, आता उद्या उडवायचे पतंग.
आणि हे आहे पोंगा.
हां ठीक आहे. आणि वाटाण्याच्या शेंगा, कोथिंबीर आणली, कारण की वाटाण्याचे दाणे आहेत पण शेंगा नव्हत्या.
अच्छा वाटतो. हे आहे फेविकॉल.
शेंगा ठेवाव्या लागतात सुकड पुसताना, त्या ज्यावेळी आपण सुगड पुसतो त्यावेळी.
याच्या काही व्हायचा.
तर बघा एक नारळ आणला, एकदम छोटासा बघून आणला. आणि हे रांगोळी, थोडीशी रांगोळी संपली होती. रांगोळी मला प्रचंड लागते, खूप रांगोळी लागते.
मम्मा, हे माझ्यासाठी आहे का रंगोली?
आणि त्यानंतर बघा मी असले सुगड आणलेत. हां दाखवते खुलून कसले सुगड आहेत. तर बघा खूप छान आहेत, मस्त, म्हणजे मातीचीच आहेत पण इतके मस्त आहेत ना, मला खूप आवडले. जे प्लेन होते ते दहाला एक भेटत होता आणि हा पंधराला एक, मग मग मी हा घेतला. आणि हे मी किती शोधलंय विचारू नका, की इतका वेळ लागला मार्केटमधून येण्याचा कारणच असं आहे की
आणि मला पण आवडला मम्मा.
अख्खं मार्केट पालथं घातलं, कुठंच तुम्हाला सुगड दिसणार नाही कुठंच. कारण की आपल्या कसं महाराष्ट्रात संक्रांतीला सुग
मम्मा, मला पण आवडला.
हां ठीक आहे. आणि आपल्या कसं महाराष्ट्रात प्रत्येक संक्रांत आमच्या तर घरी गावाला आणून देतात.
काय आवडशी.
आता घरात तीन बायका आहे तर तिघीचे तीन सेट असे ठेवून जातात बरं का ते, जे असतात ना कुंभारचे ते लोक. पण इथं तर मिळणारच नाही, शक्यच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये किती पूर्ण पेटीच्या पेट्या एकदम अशा नुसतं बाजार भरलेला असतो, तसं इथं काही नाही. मागच्या वर्षी तर नशीब आता मला मार्केटमध्ये खूप इतकं मी शोधलं, भाजीवाली होती तिच्याकडे असले दिवे होते, हा दिवा पण नव्हता तिच्याकडे, हा वाला गोल असा कडे ना दिव्यासारखा असतो ना तसा दिवा होता तिच्याकडे. त्यांना म्हटलं असे असं भेटेल का सुगड टाईप, मी फोटो दाखवला की असं भेटेल का, तर तिनं इतक्या खाली त्या खोचपाड्यात ठेवलेलं आतमध्ये तिच्या घरात, आत घरात होतं, बाहेर तर रस्ता नव्हतंच, ती घरात गेली, तिथून तिनं हे शोधून आणलं आणि मग मला दाखवलं आणि मग मला हे भेटलं. या नशीब ह्या वर्षी भेटलं तरी एका वर्षी तर मला भेटलंच नव्हतं. मी तसंच पूजा तसंच पूजा केली ती तांब्यावरती पहिल्या वर्षी. मागच्या वर्षी भेटलेलं, कारण मागच्या वर्षी मी नर्सरीत आणलं, जिथं झाडंही भेटतात का नाही कुंड्या, तिथून मी आणलं आणलं होतं असलं. इतका आकार पण छान नव्हता त्याचा, पण बरं होतं, पण तिथे भेटलं होतं. आणि हे असलं तर मागच्या वर्षी मला भेटलंच नव्हतं वरती ठेवायचं. आणि हे मला ते म्हटलं हा दिवाच आहे, पण मी म्हटलं ठीक आहे गोल आहे दिव्यासारखं तर वाटत नाही, असं याच्यावरती ठेवून आपल्याला ओसायला लागतं. तर गुजराती लोकांच्यात असलं काय नसतं, संक्रांत म्हणजे त्यांच्यासाठी एकच फक्त पतंग उडवणं, हा हे एकच त्यांचं काम असतं, पतंग उडवणं. आणि महत्त्वाचं अजून एक मी दाखवते बघा, बाजरीचं पीठ आणलं उद्यासाठी, उद्या तिळाच्या भाकरी कराव्या लागतील म्हणून मग बाजरीचं पीठ आणलं, ते सुद्धा रस्त्याने येते फुटलं या. तर एक किलोचं पॉकेट आणलं मी, म्हटलं उरले तर नंतर अजून वापरायला येईल म्हणून मग एक किलोचं पॉकेट आणलं आहे. तर खूप महाग आहे. बाजरी घेऊन दळले असते तर कितकं महाग पडलं नसतं, पण यांना मी सांगत होती बाजरी घेऊन दळा, बाजरी घेऊन दळा. हे असं पंचावन्न रुपयांना हे एक किलोचं पॉकेट पडलं आहे, बघू शकता पंचावन्नला आहे. बाजरी घेतली असती तर तीस चाळीस रुपये किलो भेटले असते आणि पाच एक रुपये दळायला गेले असते. पण माझं कोण ऐकतंय तेव्हा, ऐकायचंच नाही ठरवलेलं असतं, सदैव स्वतःचंच खरं करायचं. तर एवढं आणलं होतं. आता पटापट आवरते. आता वाजले पावणे अकरा, अजून दूध बनवायचं आहे, रुद्राला द्यायचं, स्वतः पण प्यायचं आहे. तर चला आधी पटापट मी सगळं आवरून घेते. आणि तीळ पण बघा आणलेत. तर बघा आता अकरा वाजलेले आहेत, करेक्ट अकरा वाजलेत. रोज आम्ही दहा वाजताच हातरुणात शिरून लोळत असतो. आता वाजलेत अकरा. इथून पुढे मी सकाळी अकरा वाजता जी बारा वाजता स्टोरी टाकते ना, त्या स्टोरीचं मला व्हॉइस ओव्हर करायचं आहे. आणि हा ब्लॉग आजचा जो मी आता शूट करते तो ब्लॉग उद्या येईल, त्याचंसुद्धा व्हॉइस ओव्हर करायचा आहे. म्हणजे मला साधारणतः साडेबारा एक व्हॉइस ओव्हर करेपर्यंत वाजते. आणि मग तर हे काम माझं असं इतकं लेट होत नाही. नाईट शिफ्ट असल्यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले. नाईट शिफ्ट नव्हती की नाही तेव्हा माझं दुपारीच सगळं व्हायचं. फर्स्ट शिफ्ट असलं की सकाळीच व्हायचं, सेकंड शिफ्ट असलं की रात्री अकरा वाजेपर्यंत सगळं व्हायचं. नाईट शिफ्ट असल्यामुळे दिवसभर घरी राहतात आणि इतका कालवा करतात, मी माझ्या कुठल्याच व्हिडिओला व्हॉइससुद्धा नाही देऊ शकत. आणि त्यांना सांगितलं मोबाईल बंद करा, तर सदैव मोबाईल बघत बसणार आहे ना, आवाज पण भदाडभर वाढवून ठेवतो, त्यामुळे मग मला मग मी करतच नाही. आणि दोघं पण असतात आता, तर सुट्ट्या असल्यामुळं दोघं पण घरात आहेत ते, म्हणून मग ही झोपल आता, तर मग झोपल्यानंतर मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो, मग ते व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटतात, असं असतं. तर खूप मेहनत असते, तरीसुद्धा तुम्ही लोक मला एवढा सपोर्ट नाही करत, खूप सपोर्ट करत जावा, कारण की मेहनत आहे याच्या मागे खूप. तर आता दूध पितो आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. खूप थकवा आलाय, खूप थकवा.
उद्या तुला दूध पिणार आहे.
आता दूध पिऊन असं वाटतंय झोपावं, पण झोपू नाही शकत. दीड वाजते मला झोपायला आणि तिथून दीड वाजता झोपल्यानंतर पण थोडी झोपेचा टाईम निघून गेलेला असतो, त्यामुळे इकडे तिकडे करे करेपर्यंत दोन वाजतात. आणि ह्यांना वाटतं, ह्यांनाच काय म्हणजे मी मला काय म्हणायचं तुम्हाला समजलं असेल, कुणाला कुणाला सगळ्यांना वाटतं बरं का की काय काम करते यार, सारखी झोपच काढत असतील.
पिता बी.
मला अख्ख्या चोवीस तासामध्ये साधारणतः सात आठ तासच झोपायला भेटतात. म्हणजे ना स्वतःच्या डोळ्याने बघावं तर माणसाने लक्ष ठेवावं की काय चाललंय, नाही तर उगाच फापट पसारा बोलत बसू नये.
पोछा.
हे दिवसभर एकच काम ठीक असतं, तर रानात जर गेलं तर दिवसभर एकच काम खुरपणी. तसं माझं आहे का, मला हजार कामं करावी लागतात, हजारपेक्षा जास्त, त्यामुळे किती थकून जातं नुसतं, इतकं ओव्हरलेड. आणि ते कसं असतं बॉडीसुद्धा इतकं काम केल्यानंतर कसं या दुधाचा फरक पडणार आहे काय माहीत. तर जाऊ दे, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.